राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेचे आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता शिरसोली येथे जैन हिल्स येथे उद्घाटन करण्यात आले असून या बुद्धिबळ स्पर्धेमध्ये बुद्धिबळाच्या सामन्यात खासदार स्मिता वाघ व केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांच्यात बुद्धिबळाचा सामना रंगला. पहिल्याच चालीत केंद्रीय क्रीडा मंत्र्यांना जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ भारी पडल्या. स्मिता वाघ यांनी पहिली चाल खेळत प्यादे दोन घर पुढे सरकवले. रक्षा खडसेंनी देखील आपले प्यादे दोन घर पुढे सरकवले. यावेळी स्मिता वाघ यांनी सरकवलेले प्यादे रक्षा खडसे यांच्या प्याद्याला मारणार होते. उद्योजक अशोक जैन यांच्या ते लक्षात आले. त्यांनी रक्षा खडसे यांना सल्ला देत दुसरी चाल खेळण्याचा सल्ला दिला. यावेळी केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांना जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ या भारी पडल्या. जळगावमध्ये आयोजित राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेच्या वेळी हा किस्सा घडला. आज दिनांक दोन ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता हा सामना जळगाव लोकसभेच्या खासदार स्मिता वाघ व केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांच्यात रंगला.
आम्ही सध्या आता एकच स्टेजवर आहे. जिंकणं हारणं अ? अ?
कोणा कोणी शरण धरण्याचा प्रश्न नाही एकमेकांना.
नाही नाही सध्या आम्ही सोबतच आहे, त्याच्यामुळे हारणं जिंक, त्याही जिंकल्या तरी आनंदच आहे, मी जिंकले तरी त्यांना आनंदच आहे.